Kala Darpan News.
Panchganga नदी पात्रातील गाळ काढण्यासाठी आज सुरुवात करण्यात आली आहे. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी तलाठी सुनील भातमारे यांची उपस्थिती होती. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या पंचगंगा नदीच्या पात्रातील मोठ्या प्रमाणात साठलेला गाळ परिसरातील शेतकऱ्यांमार्फत काढून घेऊन जाण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा निर्णय कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला होता. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मागणीवरून या संदर्भातील बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी झाली. त्यानुसार शनिवारी गाळ काढण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सदर निर्णयामुळे पंचगंगा नदी मोकळा श्वास घेणार तर आहेच, शिवाय महापूर नियंत्रणासाठी या निर्णयामुळे मोठा हातभार लागणार असल्याचं मत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी व्यक्त केलंय. यावेळी बाळासाहेब कलागते, राहुल घाट, शशी नेजे, शिवाजी काळे, बाबू रुग्गे, दादा मगदूम, सागर तम्मे, राजू कोरे, तौफिक मुजावर, असिफ मुजावर, राजू चिणमिरे, गुंडू नेजे, RK Patil, Vinayak कोरे, तानाजी भोसले, राजू दरिबे, बजरंग कुंभार आदी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.